हाय एव्हरीवन, मी Monika Mohan, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सगळे? मॉर्निंग टाईम आहे आणि आज ना मी ब्रेकफास्ट स्किप केला आहे, डायरेक्टली जेवण बनवायला घेतलं आहे. आणि जेवणामध्ये मी ना राजमा बनवणार आहे. राजम्याची भाजी खूप छान बनते आणि त्याच्यासोबत ना भातसुद्धा खूप छान लागतो, म्हणून भाताचीसुद्धा मी तयारी करून घेतली आहे. तांदूळ साफ करून डब्यामध्ये ठेवलेत. आणि हा जो राजमा आहे ना रात्री मी भिजायला ठेवला होता, ते सात ते आठ तासामध्ये चांगला राजमा भिजला आहे. आणि ओ ह्या बघा, ह्या सीझनमध्ये ना ओला राजमासुद्धा येतो मार्केटमध्ये, अजून तर काही दिसून येत नाही, आता असला तरी ना खूप महाग असेल, त्याच्यामुळे मी ना ग्रोसरीमध्ये हा राजमा घेऊन आले होते. आणि आता बघा पावसामुळे ना खूपच भाज्या महाग झाल्या आहेत, त्याच्यासाठी ना कडधान्य हाच आता चांगला ऑप्शन आहे आपल्याकडे. त्याचबरोबर शेवभाजी वगैरे असं असे ऑप्शन आपल्याला हाताशी ठेवावे लागतात. आणि मग बघा आता भाज्या महाग झाल्या आहेत म्हणून मी रात्रीच थोडीशी तयारी केली होती की कडधान्य आपण आता वापरले पाहिजेत. आणि तसंही भाज्या संपल्या होत्या म्हणून शौर्याचे पप्पा आता भाज्या आणायला जाणारच होते. आणि मग आता मी इथे कुकरची सगळी तयारी करून घेतली आहे आणि भात आणि त्याचबरोबर राजमा दोन्ही एकत्र शिजतील म्हणून मग मी कुकरमध्ये शिजव ठेवले आहेत. आणि आज सकाळी उठल्यानंतर पाहिलं की पाऊस येत नव्हता, थोडंसं ऊन पडायला लागलं होतं. मग म्हटलं की हेअर वॉश करून घ्यावेत. पाऊस जेव्हा असतो ना त्या दिवशी ना हेअर वॉश करायला नको वाटतात, कारण खूपच केस ओले राहतात आणि डोक्यामध्ये तो ओलावा जर राहिला ना तर मग सर्दी होण्याचे खूप लवकर चान्सेस असतात. त्याच्यामुळे मग मी ना ज्या दिवशी जास्त पाऊस असेल ना त्या दिवशी ना हेअर वॉश करायचं टाळते. चला बोलता बोलता ना भाजीसुद्धा बनवून झाली आहे आणि ही ना कांदा खोबऱ्याचं वाटण करून मी भाजी बनवली आहे. आता स्लो गॅसवरती ना ही भाजी थोडीशी ठीक होईल. आणि अशी भाजी बनवली ना शौर्यलासुद्धा आवडते, मग तो टिफिनलासुद्धा घेऊन जातो. त्याला ना इतर भाज्यांच्या तुलनेमध्ये रस्सा भाजी खूप आवडते, मग हीच भाजी तो आता टिफिनला घेऊन जाणार आहे. तर मला असं वाटलं होतं की दुसरी त्याला भाजी बनवावी लागेल, पण त्याने सांगितलं की ठीक आहे मला ही भाजी, मग मी हीच भाजी त्याला टिफिनला देणार आहे. आणि रात्री ना हे दही मी ना रुमालामध्ये बांधून ठेवलं होतं, त्याचं जे एक्स्ट्राचं पाणी आहे ना तर मग ते पाणी मी प्लांट्सला घालणार आहे. म्हणजे बघा जे काय पाणी निघले ना ते सुद्धा वाया जात नाही, अशा पद्धतीची आयडिया मी करत असते.
हे जे दही आहे ना, एक किलो दही होतं आणि त्यातल्या थोड्याशा दह्याची मी कढी बनवली होती. नंतर जे राहिलं ना दही ते खूप आंबट झालं आणि आता पावसाळ्याच्या दिवसामध्ये आंबट तर काही जास्त कोणी खात नाही, त्याच्यामुळे मग म्हटलं ह्या दह्याचं श्रीखंड बनवते. म्हणून मग मी ना रात्रीच हे दही एका रुमालामध्ये बांधून ठेवलं होतं आणि त्याचं एक्स्ट्राचं जे पाणी आहे ना ते निघून गेलंय आणि याचा चांगला असा कडक गोळा झालाय. तर याचं आता मी श्रीखंड बनवते, म्हणजे हे यूज होऊन जाईल. आणि शौर्यला सर श्रीखंड खूप आवडतं, म्हणजे सगळ्यांनाच श्रीखंड आवडतं, पण त्याची खूप डिमांड असते श्रीखंड बनवण्याची. सो चला आता ही बनवून घेते मी. आणि श्रीखंड कसं बनवायचं ना याचा मी शूट शॉर्ट व्हिडिओ रेकॉर्ड केलेलाच आहे. तर पिठी साखर ॲड करते. आता पिठी साखर तर काही घरी नव्हतीच, पण मग मी ना साखरेची पिठी साखर बनवून घेतली. आता जितकं दही आहे ना तितकंच यामध्ये पिठी साखर ॲड करायची आहे, म्हणजे कसं आंबट लागत नाही. आणि हे मस्त मिक्स करून घेतल्यानंतर दही बनतं, सॉरी श्रीखंड बनतं. हे बघा श्रीखंड आपलं तयार झालं आहे, मस्तपैकी मी फेटून घेतलंय आणि हे फ्रीजमध्ये ठेवते, म्हणजे मग थंड झाल्यावरती खाता येईल. यामध्ये इलायची पावडर वगैरे टाकलेली आहे आणि एकदम आपण जे रेडीमेड आणतो ना त्याच्यासारखं हे श्रीखंड बनतं, खूप छान बनतं हे श्रीखंड. चला आता ठेवते मी फ्रीजमध्ये थंड व्हायला.
गेल्या चार पाच दिवसांपासून ना आमच्या पाठीमागे खूप मोठी धावपळ आहे आणि अजून ती किती दिवस असणार आहे हे आम्हालाही माहीत नाही. आता शौर्याचं स्कूल तर उघडलं, रुटीन सेट व्हायला पाहिजे होतं, पण तसं काही झालं नाही. आणि आमच्या पाठीमागं ना थोडीशी दुसरीही गडबड आहे, ते म्हणजे की माझे जे सासरे आहेत ना त्यांच्या हॉस्पिटलच्या चेकअपसाठी वगैरे खूप धावपळ होती आहे सध्या. आणि त्याच्यामुळं मग ना शौर्याच्या पप्पांना भाजी आणायला जायला वेळ मिळाला नाही. त्याचबरोबर पाऊस पण इतका होता ना की मार्केटला ना भाजीवालेसुद्धा नसणार ह्या हेतूने मग काही जाणंही झालं नाही आणि जायला वेळही मिळाला नाही. म्हणून मग ना ते आज सकाळी लवकर उठून भाजीला गेले आणि भाजी घेऊन आले. तर आता ह्या ज्या भाज्या आणल्यात ना तर मग त्या सगळ्या आधी मी वॉश करून घेते, कारण आता बघा पाव पावसामुळे ना खूपच माती असते भाज्यांना. आता ज्या फळभाज्या आहेत ना त्या धुवून सुकून फ्रीजमध्ये ठेवता येतात, पण ज्या पालेभाज्या आहेत जसं की कोथिंबीर, आता यामध्ये ना माती पण आहे, त्याचबरोबर आतून ना थोडीशी अशी सडल्यासारखी सुद्धा वाटते. आता ही तर काही भाजी आपण धुवून ठेवू शकत नाही, कोथिंबीर धुवून श ठेवू शकत नाही. तर मग ह्याचे मी ना देठ कट करून घेतले, कारण साफ करायला खूपच वेळ लागणार, त्यापेक्षा ना सुरीने कट करून घेतले आणि त्यामध्ये जो काही कचरा आहे ना तो मग मी साईडला करून घेतला. असं केलं तर थोडंसं लवकरही होतं आणि जो अनावश्यक जो कचरा आहे ना तो साफ करायला वेळ लागत नाही. आता इतर दिवशी जेव्हा कोथिंबीर आणतात ना पावसाळा सोडून किंवा चांगली कोथिंबीर असली तर मग मी इतकंही कट करून टाकत नाही, कारण देठसुद्धा घेते आणि ते देठ मसाल्यामध्ये बारीक केले तर मग मस्त कोथिंबीरीची टेस्ट येतच असते आणि ते वायाही घालवत नाही, कारण देठामध्ये तर खरं जे काय कोथिंबीरीचं असतं ना ते असतं, त्याच्यामुळे मग इतकंही वाया घालवत नाही. आता पावसाळ्यामध्ये कुठेही पाहायला गेलं तरी कोथिंबीर आपल्याला अशीच मिळणार आहे.
ती मिळती ॲटलिस्ट हे खूप झालं, कारण पावसाळ्यामध्ये बऱ्याच ह्या ज्या चुकून राहिलेल्या कोथिंबीर आहेत, मला तर असं वाटतं की बऱ्याच कोथिंबीर ना खराब पण झाल्या असतील. तर चला इतकी साफ करून घेतली आहे कोथिंबीर. आता ही ना मी पेपरमध्ये ठेवते. आता ह्या पेपरमध्ये ठेवतपर्यंत हात ओला होता, तर मग ते तो पेपरसुद्धा ओलाच झाला. आता मग मी नंतर हा पेपर चेंजच करून घेणार आहे. सो मग म्हटलं की आत्ता सध्या तर ह्याच्यातच राहू दे. आणि आता ह्या ज्या भाज्या आहेत ना, तर त्या आता मी ना थोड्याशा बाल्कनीमध्ये सुकायला ठेवते. थोडंसं ऊन पण दिसतंय आणि मग त्या उन्हामध्ये पटकन सुकतील, म्हणजे फ्रीजमध्ये ठेवून द्यायला. आमच्या घरामध्ये असा नियम आहे की घरात एक वेळेस भाजी नसेल ना तरी चालेल, पण कोथिंबीर पाहिजे म्हणजे पाहिजेच. आता एखाद्या वेळेस भाजीला कोथिंबीर नसेल तर मी चालून घेऊ शकते, पण मिस्टरांना काही तसं जमत नाही. घरामध्ये जर काही कोथिंबीर नसेल ना तर फक्त कोथिंबीरीसाठी ते मार्केटला जातात आणि ती कोथिंबीर आणल्यानंतर ना किती जास्त दिवस टिकेल ना ह्याची चिंता मला असते. म्हणजे जितकी जास्त दिवस टिकेल ना तितकं चांगलंच. म्हणून मग आता ती ओली आहे तर मग मी ना पेपरमध्ये रॅप करून ठेवली आहे जास्त दिवस टिकवण्यासाठी. पाहूया आता ती किती दिवस टिकते. आता स्कूल उघडलं आहे, शौर्यला होमवर्क वगैरे द्यायला सुरुवात झाली आहे. आणि शाळा जेव्हा सुरू झाली ना तेव्हा मीही असं ठरवलं होतं की शाळेचा पहिला दिवस वगैरे मी सगळं रेकॉर्ड करणार होते, पण मग झालं असं की बाबांच्या हॉस्पिटलमुळे ते काही पॉसिबल झालं नाही. आणि मलाही तुमच्याशी शेअर करायचं होतं की शौर्यची स्टेशनरी वगैरे सगळं कसं घेऊन आलो, किती खर्च झाला. आता तुम्हाला तर माहीतच असेल की आजच्या जनरेशनमध्ये स्कूलमध्ये जायचं म्हटल्यावरती स्टेशनरी वगैरे इतर खर्चसुद्धा खूपच असतो आणि आपल्या काळामध्ये ना इतका काही खर्च नसायचा. आत्ताच्या मुलांना खूप सारी स्टेशनरी, खूप सारे बुक्स आहेत, नोटबुक्स आहेत, त्याचबरोबर अदर ॲक्टिव्हिटीजचे सुद्धा खूप सारे बुक्स आहेत. आणि हे सगळं मला तुमच्याशी शेअर करायचं होतं, पण काय हॉस्पिटलच्या फेऱ्यांमुळं आम्हाला हे काही पॉसिबल झालंच नाही. आणि तो जेव्हा पहिल्या दिवशी स्कूलमध्ये चालला होता ना त्या दिवशी मी त्याला असं बोलले होते की आज तू वॅकेशननंतर ना इतक्या दिवसानंतर स्कूलमध्ये चालला आहे तर मला काही घरी करमणार नाही. आणि त्यावेळेस तो जे काय बोलला ना ते ऐकून मी सुद्धा भारावून गेले. असं तो, तो असं बोलला की हा आता मलाही करमणार नाही, पण काय जावं तर लागणारच आहे, स्कूल उघडलं आहे तर. आणि हे सगळं ऐकून ना असं वाटलं की किती मो छान विचार करतोय, किती मो मोठ्या माणसांसारखं बोलतोय तो. आणि ख खरंच कधी कधी ना मला त्याचं कौतुकही तितकंच वाटतं. आता ही विंडो जी आहे ना, ह्या विंडोमध्ये ना मी एक प्लांट लावलेला आहे. म्हणजे प्लांटर तर काही इथे बसणार नाही, पण ते जे विंडोमध्ये गज आहेत ना त्यामध्ये मग मी ना जे तेलाचं जे कॅन आहे ना ते कट करून त्यामध्ये दोन तीन प्लांटर प्लांट लावले आहेत आणि ते छान ग्रोथ होती आहे त्यांची. आता इतर दिवशी ना मी कधीच ही विंडो ओपन करायची नाही, पण जेव्हापासून ते प्लांट लावलेलं आहे ना तिथे तर रोजही विंडो ओपन करून ठेवलेली असते सकाळी थोड्या वेळासाठी तरी. आणि जेव्हापासून आम्ही इथे राहायला आलो आहोत ना तेव्हापासून माझ्या मनामध्ये होतंच की ह्या विंडोमध्ये ना एक छान अशी वेलीचं प्लांट लावूया आणि तिथे ते ग्रोथ होईल त्याची वगैरे. आणि तिथे तर ना गोलवालं जे प्लांट आहे ना, प्लांटर आहे ना, ते तर काय बसतच नव्हतं. मग मी ही आयडिया केली आणि हे जे आहे ना तेलाचं कॅन मी कधीतरी तुमच्याशी शेअर करेल. आणि ते सुद्धा इतक्या व्यवस्थितपणे बसलेलं नाही आहे तिथं, पण मी ट्राय केलं आहे. आता ती जी वेल लावली आहे ना मी गोकर्णाची वेल लावली आहे ॲक्च्युली, आणि ती जेव्हा ग्रोथ होईल ना त्याची, ते पाहण्यासाठी खूपच मी एक्सायटेड आहे. पण आता त्याच्यासाठी सुद्धा वेळ लागणारच आहे. तर मग चला आता हे ना शौर्याची चालली आहे स्कूलमध्ये जाण्याची तयारी आणि त्याचा जो होमवर्क होता ना मी तर ते थोडंसं चेक करून घेते की त्याने करेक्ट केला आहे की नाही. आणि तो त्याची बॅग भरतो आणि बऱ्याच दिवसापासून तो त्याची बॅग भरतोय, मीही त्याला तशीच सवय लावली आहे. तर चला आता हे सगळं खूप बोलणं झालंय, आता मी त्याची सगळी तयारी करून दिलेलीच आहे. त्याचे पप्पा त्याला सोडवायला जातील आणि ते आहेत घरी, तर मग ते काम करून घेतील.
मला चेक करू दे एकदा बस काय काय घेतलंय
मम्मा, तू अशी चेक करत राहिली तर शाळेत पण हे होऊन जाईल.
नाही टेबल एरिया.
आताशी जण
अरे आज गाडीवर जायचंय तुला, कशाला टाइम होईल. आणि हे काय, हे न्यायचंय का? हे नाही न्यायची होई.
नाही न्यायची.
आणि हे पॅड
नाही न्यायची. थांब, लगेच का बोलती?
काय करायचंय आता?
उलट घातली का सॉक्स?
उलट घातली.
बेड कुणी पुढं आणला? किती माती आहे त्याला खाली.
पप्पांनी.
काय झालं?
आज का हसत नाही? काल किती हसत होती.
काय असं वेड्यासारखा हसू काय?
चल शौर्य, पडशील दमान दमान. किती हवा.
बाय.
चावी घेतली का?
भाजीमध्ये त्यांनी येताना ना ही एक पपई घेऊन आले आहेत आणि एकदम लाल झाली आहे, पिकलेली आहे आणि ओव्हर राईप होण्यापेक्षा ना मग ती आत्ताच कट करून खाल्लेली चांगली, म्हणून मग आता मी ही कट करायला घेतली आणि प्रॉपर पद्धतीने मी सगळी साल काढून घेते आणि मग ह्याचे तुकडे करून खाणार आहे. आता बघा हे जे फ्रूट आहे ना हे आधी ना घरी असायचे तेव्हा आम्ही काही इतक्या आवडीने खायचं नाही किंवा मग तेव्हा त्याची व्हॅल्यू कळत नव्हती, पण आता सगळं विकत घेऊन खायला लागतंय ना, मग आता तर मग सगळं आवडीनेच खाल्लं जातं. म्हणजे बघा पपई मला जितकी आवडत नव्हती पण ती हेल्थसाठी ना खूप चांगली असते, तिचे खूप बेनिफिट आहेत हे तर सगळ्यांनाच माहिती आहे. आणि मग जे आपल्या हेल्थसाठी चांगलं आहे ना मग ते तर आपण विकत आणूनसुद्धा खाऊ शकतो, म्हणजे खातोय आता सध्या, तर मग आता त्याची व्हॅल्यू कळते आणि मग ते मी आता तितक्या आवडीने खाते. जेव्हा मिळतं ना तेव्हा त्याची काही व्हॅल्यू नसते. सो आजचा हा व्हिडिओ मी इथे स्टॉप करते. आशा करते की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.